ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अं, माझं नाव मंगेश चिंचोले, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. मी इथून आलेलो आहे प्लॉट व्हिजिटसाठी.
तर सर, आपण तुम्हाला मी सहा सात ठिकाणी बागा दाखवल्या, तर आपले जे बाग आहेत किंवा आपलं जे नियोजन आहे त्या कसं वाटलं ते आपल्या शेतकरी मित्र?
हम्म. हम्म, हम्म. नियोजन अं, नियोजन एकदम भारी आहे. अं, रोपण म्हणजे झाडांकडे बघूनच कळतं ते कोणते स- जेवढे प्लॉट बघितले त्या कोणत्याच प्लॉटमध्ये निमॅटोड नाही कुठे किंवा असं काही दुसरा एखादा रोग आलेला असं काहीच नाही आहे. सगळं चांगलं आहे.
आता आपण तुम्हाला छाटणीच्या पद्धती दाखवल्या किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं बहार घेतलेले दाखवले, आणखी आपण झाड कसं डेव्हलप करायचं त्याची सुद्धा माहिती दिली.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं बहार धरतो, म्हणजे एक छाटणी पद्धतीने बहार धरतो, त्याच्यानंतर छाटणी करून बहार धरल्यानंतर ॲटोमॅटिक आलेला बहार ती एक पद्धत दाखवली.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर एक जी पद्धत होती ती झाडावर माल असताना आपण छाटणी करून माल धरू शकतो, अशी सुद्धा एक पद्धत दाखवली.
हो, ते पण आहे आहे बघितली, डोळ्याने बघितली. ते जेवढं सांगतात हे तेवढं सगळं आम्ही स्वतः डोळ्याने बघितलं.
असं जे नियोजन आहे अतिशय म्हणजे सूक्ष्म अभ्यास करून आपण पेरूमध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि शेतकरी मित्रांना एकदम योग्य भावाच्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये घेऊन येतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेणार आहोत. तर आपल्याला पेरूची जी फोम लावण्याच्या अगोदरची अवस्था असते, आता या बागेला जसं फोम लावून सरासरी एक पंधरा दिवसाचा कालावधी झालेला आहे. तर फोम लावण्याच्या अगोदर म्हणजे हा जो कालावधी असतो तो महत्त्वाचा असतो. कशामुळं महत्त्वाचा असतो, तर मालाला आपण जे क्वालिटी आणतो त्या क्वालिटीसाठी आपल्याला काम करावं लागतं.
धंधे का नियम है ना, धंधा तुमको पहले टेस्ट करेगा, धंधा तुमको पहले तीन महीने छः महीने टेस्ट करेगा, तुम्हारा जिगरा कितना है वो टेस्ट करेगा.
तर ते काम आपण छाटणी केल्यानंतर सुरुवातीला ज्यावेळेस आपण छाटणी करतो त्यावेळेस आपण बोर्डो आणि सल्फरची फवारणी करून घेतो.
बट अगर तुमने अगर धंधे का.
त्याच्यानंतर फुटवा आपला एक दोन तीन इंच झाला की त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर आणि एखादं अँटीबायोटिक आणि कीटकनाशक अशा पद्धतीची फवारणी करून घेतो. त्याच्यानंतर आपली कळीची ज्यावेळेस अवस्था येईल त्यावेळेस आपण आणखी एखादं साधं कीटकनाशक कॉन्फिडर किंवा रोगर, कॉन्फिडर रोगर आणि एक बुरशीनाशक अँट्राकॉल किंवा मेलोडिडिओ किंवा बाविस्टीन अशा प्रकारचं एखादं बुरशीनाशक घेऊन फवारणी ती फवारणी घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपलं कळीमधून फुलात रूपांतर होईल, म्हणजे छोटेसे बड लागलेले आहेत, त्या बडमधून आपण फुलाची अवस्था येते आणि फुलातून नंतर माल लागतो. त्या अवस्थेत एखाद्या अळीसाठी कीटकनाशक मारून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपण इमामेक्टिनची फवारणी करू शकतो. आणि एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन आपल्याला दहा ते पंधरा दिवसांनी, दाट फवारण्या करायची गरज नाही. पेरूला जास्त औषधं पण लागत नाहीत. तर आपल्याला दहा ते पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये अशी एक कीटकनाशक एक बुरशीनाशक, त्याच्यामध्ये ऑर्गॅनोफॉस्फेट बेसमधलं एक कीटकनाशक म्हणजे रोगर क्लोरो किंवा आपण धानुसान, त्याच्यानंतर स्टॉप नावानं एक कीटकनाशक येतं, ती प्री फोम स्टेजमध्ये आपल्याला मारावं लागतं. तर प्री फोम स्टेज म्हणजे लिंबू आकाराच्या अगोदर, म्हणजे सुपारी ते लिंबू ह्या आकारात ज्यावेळेस फळ फळ आपलं फुगत असतं त्यावेळेस फळाची क्वालिटी टिकून ठेवणं आवश्यक असतं. तर ह्या समजा आता ही जी अवस्था आहे ह्या अवस्थेपासून आपल्याला आपल्या फळाची क्वालिटी मेंटेन ठेवणं आवश्यक असतं. तर त्याच्यासाठी आता ह्याच्यापूर्वी आपल्याला प्रॉब्लेम येत नव्हते, पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये ह्या ह्या अवस्थेपासून आपल्याला साधे साधे कीटकनाशकं मारून, म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला जे सुई टोचल्यासारखे स्पॉट येतात फळावर, तर ते फळावरचे स्पॉट वाचवण्यासाठी आपल्याला पांढऱ्या माशीसाठी थोडीशी कीटकनाशकं मारणं आवश्यक असतं. तर त्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला आशिटामा प्राईड ह्या कंटेंटमधली औषधं, त्याच्यामध्ये आपल्याला प्राईड नावाने औषध येतं, त्याच्यानंतर टाटा माणिक येतं, रेकॉर्ड येतं. तर हे हे औषध आणि त्याच्याबरोबर रोगर किंवा क्लोरो असं एखादं कीटकनाशक मारून घ्यायचं. आणि ह्याची म्हणजे फ्रिक्वेंट ठेवायचं, हे दहा दिवसाच्या किंवा बारा पंधरा दिवसाच्या फरकानं फ्रिक्वेंट ठेवायचं, म्हणजे आपल्या मालाची क्वालिटी टिकून राहते. आणि पांढऱ्या माशीने जर फळाला डंक नाही मारला तर ते सुईसारखे असे सुई टोचल्यासारखे जे स्पॉट येतात ते स्पॉट आपल्या फळाला येणार नाहीत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणजे हा जो प्रकार आहे तो औषध विक्रेत्यांना सुद्धा माहीत नाही किंवा कन्सल्टंट सुद्धा सांगतात की हा करप्याचा प्रकार आहे, तर तो स्पॉट करप्याच्या औषधाने जात नाही. तर त्याच्यासाठी म्हणजे प्री फोम स्टेजमध्ये आपल्याला फोम लावण्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये एक कीटकनाशक एक बुरशीनाशक अशा प्रकारे फवारण्या करून आपल्याला त्याचा कंट्रोल मिळवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता ह्या अवस्थेमध्ये आपल्याला ज्यावेळेस आपल्या कळीच्या स्टेजमध्ये आपण असतो, म्हणजे फुटवा निघाल्यावर साधारणपणे तीन ते चार इंचच्या अवस्थेमध्ये सरासरी म्हणजे आपल्याला बड निघण्याची जी अवस्था असते ते आपल्याला डिस्प्लेमध्ये दिसन, त्या अवस्था मी दाखवतो. तर ह्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण असेल त्यावेळेस आपल्याला आता ही जी अवस्था आहे ही बडची अवस्था आहे. ह्याच्यानंतर कळी ही मोठी होते आणि कळी फुटते, त्याच्यानंतर फ्लॉवरिंग येतं आणि फ्लॉवरिंग नंतर ते फळ सेट होतं. त्या अवस्थेमध्ये आपल्याला बारा एकसष्ट, त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन, ह्या अवस्थेपासून आपल्याला कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन आपल्या बागेला द्यायचं आहे. त्याच्यामुळं आपल्या ज्या फळामध्ये वेडेवाकडेपणा येईल तो येणार नाही आणि फळाच्या क्वालिटीसाठी आपल्याला ह्या अवस्थेपासूनच म्हणजे आपल्या बागेवर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचा विषय आहे. तर आता सध्या म्हणजे मंदीचे ह्या नोव्हेंबर डिसेंबर जो महिना असतो, ऑक्टोबर नोव्हेंबर आणि पंधरा डिसेंबरपर्यंतचा हे जे दिवस असतात हे असतात मंदीचे. तर मंदीमध्ये काय होतं, क्वालिटी माल समजा आज वीस बावीस रुपये जर विकत असेल तर आपला एकदम डाऊन क्वालिटीचा माल आहे ते दहा रुपयाने सुद्धा कोण घेणार नाही, म्हणजे अशी अवस्था असते. तर आपल्याला मार्केटमध्ये क्वालिटी माल घेऊन यायचा आहे, तर क्वालिटीसाठी काय करायचं हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आता ह्या अवस्थेमध्ये झिंक बेसमध्ये पण आपल्याला खतं देणं आवश्यक आहे किंवा झिंक बेसमध्ये फवारणी, एखादं झिंक बेसमध्ये पी आर ॲग्रो किंवा रानडे कंपनीचं एखादं झिंक बेसमध्ये टॉनिक वगैरे देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट ड्रीपद्वारे किंवा फवारणीतून देणं तेही आवश्यक आहे. आपण जेवढं करण तेवढं कमीच असतं, म्हणजे आपल्याला क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्हाला क्वालिटीच मेंटेन होत नाही, तर क्वालिटी मेंटेन करण्यासाठी ह्या गोष्टी म्हणजे बारकाईनं अभ्यासणं आवश्यक आहे. तर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, त्याच्यानंतर झिंक, त्याच्यानंतर मॅग्नेशियम, थोडंसं प्रमाणात मॅग्नेशियम आणि जमिनीमधून आपल्याला ड्रीपद्वारे बारा एकसष्ट एकरी तीन चार किलो. आता आपलं ज्यावेळेस फुलातून म्हणजे फूल फुटल्यानंतर ज्यावेळेस सेटिंग अवस्था असेल त्यावेळेस एकरी पाच ते सहा किलोनं आपल्याला बारा एकसष्ट वन टाईम पाच ते सहा किलो दिलं की मालाची सेटिंग होऊन निघते. त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा, त्याच्यानंतर आपल्याला इंडिकेम कंपनीचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस अशी खतं देणं महत्त्वाचं आहे. आपण पाठीमागं सुद्धा एका व्हिडिओमध्ये ह्या खतांची माहिती दिलेली आहे, पण तरी पण काही शेतकरी मित्र फोन करून अशी माहिती विचारतात. तर या व्हिडिओमध्ये आपण डिस्प्लेमध्ये डिस्प्लेमध्ये आता ही खतांची माहिती आपण बरीचशी म्हणजे देतोय. तर सर आपण एवढून आलात, एकंदरीत आमचं जे सगळं व्यवस्थापन आहे ते आपल्याला कसं वाटलं ते आपल्या जरा शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवस्थापन फार चांगलं आहे आणि नियोजन पण फार जास्त काही खर्चिक जात नाही आहे त्या हिशोबाने एक विचार केला तर. व्यवस्थापनात कोणतीच कमी दिसत नाही आहे कुठंच काही. आता बऱ्याच बागा बघितल्या यांच्या सरांनी ज्या दाखवल्या त्या जवळपास वीस पंचवीस एकरमध्ये पूर्ण फिरून आलो तरी पण कुठेच निमॅटोडचं काही नाही आहे. आणि फळांची जी क्वालिटी बघितली जी आहे ते पण एकदम फार छान आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्याला पेरू पिकामध्ये जे प्री फॉर्म स्टेजमधील म्हणजे सेटिंग अवस्थेमधलं जे नियोजन आहे ते करायचं आहे. सर आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार, धन्यवाद.
हम्म. धन्यवाद.